मुख्यमंत्री फडणवीसांनी उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठक बोलावलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह अनेक महत्त्वाचे अधिकारी या बैठकीसाठी हजर राहणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री राज्यातील सुरक्षेचा या बैठकीमध्ये आढावा घेणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार. पद्मेश, सीमेवरती भारत पाकिस्तान तणावाचं वातावरण आहे, तर दुसरीकडे राज्यात देखील अलर्ट देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी उच्चस्तरीय बैठक बोलावलेली आहे.
प्रथमेश, आपण जर पाहिलं तर कुठेतरी काल जे भारत आणि पाकिस्तान हे जे सीमा होते लगात तिकडे ज्या ड्रोन्स आहे ते सुरू झाले होते आणि आपण इक आपण जर बघितलं इकडून तिकडे जे ड्रोन्स आहे ते मारल्याचं चालू झालं होतं. त्याच्याच पार्श्वभूमीवरती आपण जर बघितलं तर आता कुठेतरी मुख्यमंत्री DevendraFadnavis असतील त्यांचे जे निवासस्थान आहे, शासकीय निवासस्थान, तिथे एक एक बैठक बोलवण्यात आलेली आहे. ही जी बैठक असणार आहे खूप महत्त्वाची असणार आहे, कारण राज्यातील जो सुरक्षा आहे त्याचा आढावा घेण्यासाठी ही जी बैठक बोलावल्याचं कळत आहे. आपण जर बघितलं अनेक जे महत्त्वाचे गृह मंत्रालयातले जे जे अधिकारी असतील, त्याचबरोबर पोलीस खात्याचे जे कमिशनर असतील ते अनेक आता बैठकीसाठी हजर झालेले आहेत. त्याचबरोबर राज्याचे जे उपमुख्यमंत्री EknathShinde हे देखील हजर झाले आहेत. आपण जर बघितलं मुंबई असेल, ठाणे असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, हा जो कोस्टल एरिया आहे त्या संदर्भात कुठेतरी ही जी बैठक असणार आहे. आपण जर बघितलं मुंबई ही कुठेतरी अनेक जे दहशतवाद्यांसाठी असते ती एक सॉफ्ट टार्गेट असते, कुठेतरी ह्याची जी सुरक्षा आहे ती कशी करता येणार आहे या संदर्भात या बैठकीमध्ये एक कुठेतरी चर्चा होईल. स्वतः DevendraFadnavis काही मार्गदर्शन करणार आहेत या संदर्भात अधिकाऱ्यांना. आपण जर पाहिलं अनेकदा इथे जे दहशतवादी हल्ले देखील झाले होते, सध्याची जी स्थिती आहे ती कुठेतरी आपण बघू शकतो की तणावाची स्थिती आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशामध्ये तणाव वाढल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी अनेक ठिकाणी कसे मॉकड्रिल्स घेता येतील, कसे पोलिसांची कुमक कशी जास्त वाढवता येईल, त्याचबरोबर जे सेन्सिटिव्ह झोन आहेत तिथे पोलिसांच्या ज्या गुप्तचर ज्या यंत्रणा आहेत त्यांना कसं डिप्लॉय करता येईल या संदर्भात जी संपूर्ण एक महत्त्वाची बैठक आहे ती कुठेतरी आता वर्षा निवासस्थानी सुरू झालेली आहे. आपण जर पाहिलं अनेक दिवसांपासून मुख्यमंत्री स्वतः याचा आढावा घेत होते. या संदर्भात काही अहवाल देखील काही अधिकारी आज या बैठकीमध्ये मांडणार असल्याचं आपल्याला सूत्रांकडून कळतंय. प्रथमेश.
नक्कीच पद्मेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.